मराठ्यांना आरक्षण मिळावं या मागणीसाठी मराठा समाजाच्या वतीनं मुंबईमध्ये आंदोलन करण्यात आलं होतं. त्यासाठी panhala तालुक्यातील बहिरेवाडी गावचे संपत खाके हे सायकलवरून मुंबईला गेले होते. मुंबई महानगरपालिकेजवळ पोहोचल्यानंतर आंदोलकांनी खाके यांना सायकली सकट डोक्यावर घेऊन जल्लोष केला होता. आंदोलन यशस्वी झाल्यानंतर खाके हे नुकतेच गावी परतले. गावकऱ्यांनी त्यांची सवाद्य मिरवणूक काढत त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव केला. मराठ्यांना आरक्षण मिळावं या मागणीसाठी मराठा समाजाच्या वतीनं मुंबईमध्ये मोर्चा काढण्यात आला. मनोज जरांगे पाटील यांना समर्थन देण्यासाठी या मराठा मोर्चामध्ये panhala तालुक्यातील बहिरेवाडी गावचे संपत दगडू खाके हे चक्क सायकलवरून मुंबईला गेले. साडेचारशे किलोमीटरचं अंतर पार करत मुंबईमध्ये पोहोचल्यावर मुंबई महानगरपालिकेसमोर मराठा आंदोलकांनी त्यांना सायकलीसह डोक्यावर घेऊन जल्लोष केला. याबाबतचं रील समाज माध्यमांवर मोठ्या प्रमाणात व्हायरल देखील झालं होतं. नुकतेच ते बहिरेवाडी गावी परतले आहेत. गावात येताच ग्रामस्थांनी डॉल्बीच्या तालावर जेसीबीमध्ये त्यांना सायकलसह बसवून घोषणाबाजी केली.
माने शिवनेरीवर भगवा झेंडा फडकला.
खाके यांची मिरवणूक वारणानगरमधून बहिरेवाडी गावापर्यंत काढण्यात आली. त्यामध्ये ग्रामस्थ मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.